हॅलो.
हॅलो, अ, कुठे रे?
घरीच आहे ना.
आपल्या पोरांना कट्ट्यावर बोलवून घे.
ठीक आहे ठीक आहे, आपल्या सगळ्या पोरांना मी फोन करतो आणि सांगतो सगळ्यांना. ठीक आहे ठीक आहे भाऊ.
मला काही सांगायचं आहे, बोलवून घे त्यांना पटक्यात. ठेवतो.
चालेल हो.
आला फोन? अरे, काहीतरी काम धंदा कर. फोन आला की जातो.
काय कळतं, जा तू. हॅलो, हा सागर दादा, आता सुनील दादांचा फोन आला होता, या बरं लवकर कट्ट्यावर. हा लवकर लवकर लगेच अर्जंट.
अरे सागर, काय सुनील भाऊ, कशाला बोलावलं आपल्याला एवढं अर्जंट?
मला पण नाही माहिती, त्या जयेशनी फोन केला, म्हणे कट्ट्यावर जमा व्हा.
काय आहे?
तो आला पाय. ए इकडे. काय रे भाऊ, एवढं काय काय फोन करून बोलावलं आम्हाला कट्ट्यावर या?
अरे मला पण आहे ना नेमका सुनील भाऊंचाच फोन आला, म्हणले अर्जंट आहे कट्ट्यावर.
बर.
म्हटलं चला आपल्या भावांना बोलून घेऊ आपण, येत आहेत.
ठीक आहे.
अरे भाऊ आले, भावा भाऊ आले.
तुम्हाला माहिती आहे का काय झालं?
काय झालं?
आता आपल्या गावात तीन महिन्यानंतर ग्रामपंचायतच्या निवडणुका होणार आहे.
त्यात काय एवढं?
अरे खाओ पिओ एन्जॉय करो.
आणि एक लक्षात ठेवा, आपण जे सर्व Paise जमा करू ते फक्त एकाच व्यक्तीकडे जमा करायचे, ते म्हणजे कोणाक? Suresh भाऊकड.
अरे पण याच्यावर विश्वास ठेवायचा का?
विश्वास ठेवायचा? अरे तो हिशोबाला खूप पक्का आहे, त्याचा हिशोब न चुकता सर्व काम पार पाडेल, त्याच्यावर आपला पूर्ण विश्वास आहे. तो आपल्या कट्ट्यावरचा.
मिशन ग्रामपंचायत, तर चला मग सरपंचाकडे.
चलो.
थांबा थांबा थांबा, होल्डिंग आणि बॅलन्सची कामं आपल्याकडे आलं पाहिजे, बाकीची कामं तुम्ही वाटून घ्या.
आम्हाला माहिती आहे हे काम तुम्हीच करू शकतात.
मग काय, आपण सगळे मिळून पार्टी करू.
हा. काय बाबा, काय हे पोर काय इकडे आले, काय दारू पिता, काय राजकारणा मागे हिंडता, दारू प्यायसाठी याचे झेंडे घेऊन पडतात, काय उपयोग आहे यांच्या जीवनात येऊन?
हा हा
काय यांचं पुढचं भवितव्य काय आहे?
ते पोरं आणि त्यांचे काम, ते निवडणूक, Rajkaran, गचकरण काहीच नाही अजिबात.
हा. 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 त्यांना हा. अहो आता आत्ताची प्रजाच अशी आहे, ते करणारच आहे.
हा, कारण नाही नाही असं नाही.
आपण काय करायचं त्यांना किती सांगितलं तर ते आपलं ऐकणार आहे का? ए पोरांनो, कुठं चालले तुम्ही? पटतंय का? अहो काय अहो काय बाबा बाबा लावलं तुम्ही, काय बोलता तुम्ही?
हो बाबा,
बाबा म्हणजे म्हातारा झालो आम्ही, तुमच्यासाठी काहीतरी खेळलेलं आहे.
काय तुम्ही, अहो आम्ही ग्रामपंचायतीच्या निवडणुकीसाठी मेहनत करतो.
काय तुमचं तुमचं आयुष्य जगायचं पुढचं काय जीवनात काय करणार? अहो निवडणुकीचे त्यांचे झेंडे घेऊन दारू पिण्यासाठीच ना. काय त्यांच्याकडून पाच पाच पन्नास रुपये भेटले, दारू पित्या मजा करत्या, याला म्हणते याला म्हण काय ना बोलतात.
अहो बाबा, सगळेच पिणारे नाहीये, आम्ही चांगले आहे सर्व.
अहो कसे चांगले, राजकारणामध्ये कोणी चांगलं राहत नाही. सर्व आजकालची प्रजा तुम्ही बिघडवली, तुमच्यामुळं दुसरे लहान पोरं बी वाया जाऊ. किती वेळचं पासून बसले मी बी चाळीस पन्नास वर्षापासून याच्यातून गेलेलो आहे. माझे केस डवळे झाले. काय Rajkaran कर तुमच्यासाठी काहीतरी ठरलेलं आहे. तुम्हाला काही त्याची जाणीव आहे का नाही? तुमचं वय काय ए, आहे का तुमच्या खिशात पाच पन्नास रुपये तरी? ए दाखव किती पैसे तुझ्याजवळ.
दाखव रे कोणाका किती पैसे.
दाखवा दाखवा.
बघा.
माझ्याकडे हे ना. नाही, ते बाबा लय डोक्याला ताण देऊ राहिला.
हे चिल्लर काय एक अन दोन रुपये घेऊन हिंडताय, याच्यात पाववाडा तरी येतो का तुम्हाला? वीस पन्नास वर्षापूर्वी काय भेटत होतं, त्याच्यात आमचा बाजार होत होता, दोन रुपये सर्व भाजीपाला येत होता. आयुष्यात काहीतरी करा, नाही तर चला ढाळा इथून.
अरे या काकाच्या बोलण्यामुळे लय डोकेदुखी वाढली. चला.
चला. काकाच्या लेक्चर आहे ना, माझं जाम डोकं दुखायला लागलंय. रात्री ना आपलं औषध घ्यावं लागेल.
ऐका, तुम्ही जा, मला जरा काम आहे, मी येतो.
अरे बाबा, निवडणुकीपेक्षा तुझं काम महत्वाचं आहे का?
नाही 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 नाही, मी येतो.
किरण,
हो सर, हो सर.
आजचं आपलं शेड्यूल जे आहे ते व्यवस्थित आहे सगळं?
हो.
आपल्या कामाची सगळी पैशाची ठरल्याप्रमाणे सगळं ठीक आहे.
हो. हो, बरोबर आहे सर.
बरं, तीन महिन्यावर आता निवडणुका आलेल्या आहेत.
हो हो.
ठीक आहे, तर कार्यकर्त्यांची व्यवस्था केली सगळी?
हो, बरोबर, सगळी व्यवस्था झालेली.
नक्की?
हो हो.
काही म्हणजे मला बोलायला परत काही जाऊ नका तिथे.
नाही नाही, काही प्रॉब्लेम नाही झाला, सगळी व्यवस्था केलेली.
ठीक आहे, ठीक आहे. आणि कसं आता तीन महिन्यावर आल्यावर कसं होतं, कार्यकर्ते इकडे तिकडे जोडले जातात.
हो हो, बरोबर.
ठीक आहे, आणि अशा वेळेस आपल्याला त्यांची गरज असते.
हो.
ठीक आहे, बाकी कार्यकर्त्यांचं टेन्शन नका घेऊ. बाकी कार्यकर्त्यांचं काय आहे, कार्यकर्त्यांसाठी दादाच आधारस्तंभ आहे. पण कसं आहे, निवडणूक आहे ना, आपल्याला रिस्क घ्यायची नाही. ठीक आहे, त्यामुळे तुमची जी असेल पूर्णपणे जातीनं काळजी घ्यायची काम करा तुम्ही. आणि ते आमदार साहेबांची मिटिंग त्याचं काय झालं?
हो. हा, निवासस्थानावरून फोन आला होता, एक तासात मीटिंग आहे आपली.
एक तासात?
हो.
एक तास बरं, मग आपण तर निघायला पाहिजे आता.
हो, निघायला पाहिजे.
हा, ठीक आहे, चला चला.
हो.
प्रमोद भाऊ, काय झालं?
अरे आपला जयेश,
अरे जयेश, काय झालं?
आपल्या जयेशचं काय?
अरे जयेशला ऍडमिट केलंय.
का बरं, काय झालं?
त्याच्या भावाची भानगड झाली, चुलत भावानी लय मारलंय त्याला,
अरे काय सांगतोस तू यार?
हॉस्पिटलमध्ये ऍडमिट केलंय. चला.
चला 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 चला.
काय काय झालं?
आत्ताच गेलो होतो कॅश काउंटर वाल्यांकडे, पाच लाख रुपये जमा करायला लावले त्यांनी.
काय?
पाच लाख?
हा, आता कुठून आणायचे तेवढे?
या रे सागर भाऊ, चला सरपंचाकडे, पाच लाख रुपये सांगितले जमा करायला.
चला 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 चला.
चला.
भाऊ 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 भाऊ, साहेब कुठे आहे, साहेब? आम्हाला लय अर्जंट काम.
कसलं काय आहे तुमचं? अहो, साहेब कुठे गेले? साहेब नाही.
साहेब, आमचा मित्र ऍडमिट आहे हॉस्पिटलमध्ये. तो राहील की जाईल याची सुद्धा गॅरंटी नाही. प्लीज काहीतरी करावं साहेब, तुमच्या पाया पडतो साहेब, करा तेवढं काहीतरी साहेब प्लीज.
हो, थोडा भाऊंना फोन करायला आणि त्यांना सांगा बिल क्लिअर करा. हो, आम्हाला अपेक्षा आहे भाऊंकडनं.
भाऊ, बघा तेवढं आपलं कार्यकर्त्यासाठी. साधारण बिलाचा आकडा पाच लाखाच्या वरती गेलाय.
हो साहेब, तेवढं बघा बघा.
ते भाऊंना बघून तेवढं बिलाचं बघा. खूप आभार.
हो, हो, शांत बसा, शांत बसा. या तुम्ही आता, मी सांगतो.
अरे किरण, हो, अरे कसला कल्याण, काय गलका चालू आहे इथं?
अहो, काय नाही भाऊ, पैसे मागायला आले दवाखान्याचं काम होतं.
अरे असं तर प्रत्येक जण येतील आपल्याकडे पैसे मागायला. त्या पैसे देऊन भिकारी व्हायचं का आपण? बरं काय आजचा आपल्या कार्यक्रमाचं काय?
काय नाही, दोन छोट्या मीटिंग आहेत.
हे बरोबर आहे, पहिले निघा इथून, परत यायचे त्याच्या आधी आपण गेलेलं बरं. चला जाऊया आपण.
माझ्याकडे जमिनीचे कागदपत्र आहे, ते मी आणते. आपण ते सावकारांकडे गहाण ठेवू आणि पैसे घेऊन माझ्या बाळाचा जीव वाचवू.
त्याची काही गरज नाही. डॉक्टरांशी माझं बोलणं झालेलं आहे. डॉक्टरांनी त्याला ऑपरेशनसाठी नेलेलं आहे. कॅश काउंटरवरती माझं बोलणं झालेलं आहे. तुमचा मुलगा तोच माझा भाऊ. त्याची आई, आता तू काही काळजी करू नको. मी आहे ना आता. आता काही काळजी करायची गरज नाही. होईल आपलं जयेश लवकरच ठीक.
बाळा, तू देवासारखा जाऊन आला रे.
नाही नाही, आता काही काळजी करत नाही.
तुझ्यामुळं माझ्या बाळाचा जीव वाचला. हीच खरी मैत्री रे.
नाही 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 नाही.
ए सोन्या, डोळे उघडणार आहे सोन्या, तुझ्या आली रे, उघडणार रे, डोळे उघड रे सोन्या, उघड रे, तुझ्याशिवाय मला कोणीच नाही. सोन्या उघड रे डोळे, तूच माझा आधार आहे रे सोन्या, डोळे उघडणार आहे सोन्या, सोन्या डोळे उघड रे. ए सोन्या, तूच माझी खरी प्रॉपर्टी आहे रे. गेली तर गेली जागा, जाऊ द्या आता, त्यांच्या नादी नको लागू तू बर का. आपण दोघं सुखाने राहू दोघं. हा बाळा.
चला मावशी, डॉक्टरने जरा आता आराम करायला लावलाय. चला आपण बाहेर. कळालं ना भावांनो, आयुष्यात पैसा किती महत्वाचा आहे. स्वप्नात तरी विचार केला होता असा आपल्या मित्रावर अशी वेळ येईल?
बरोबर आहे सुनील.
ठीक आहे भावांनो. आता ऐका भावांनो, तो कट्टा तुम्ही आता सोडा, सक्सेसच्या मार्गाला जा. तुम्हाला एक मी चांगली संधी देतो, तुम्ही त्याचं सोनं करा. आपला बिझनेस आहे, तिच्यात तुम्ही इन्व्हॉल्व व्हा.
नक्कीच आम्ही पूर्ण प्रयत्न करू.
तू एवढा मोठा झालास आणि आमचा मित्र आहेस, खरंच खूप बरं वाटलं.
आपल्या सोबत रोज उठणारा बसणारा पोरगा आज कुठल्या कुठे पोचला आणि आपण आहे तिथेच आहे. पण एक गोष्ट लक्षात आली आज, पैसा हे सगळं काही.
हो.
हे मान्य करावं.
हो हो.
आज तो नसता तर जयेशचं काय झालं असतं ना, हा विचार मला तर करवत नाही.
केला त्यांनी आपल्यासाठी आणि आपल्या मित्रासाठी.
आपल्याला नवीन शिकवण आहे त्याच्याकडे.
खूप मोठा बोध आहे, अनुभव आहे.
आपल्यापेक्षा लहान आहे पण त्यांनी काही करून दाखवलं.
बरोबर आहे.
चला, आता आयुष्याला नवीन सुरुवात करू.
एक नवीन मार्ग, एक नवीन दिशा देऊया.
आता वेळ वाया घालू नका. सोनूच्या बिझनेस साठी सगळ्यांनी हातभार लावायचा आहे, सगळ्यांनी प्रॉपर सपोर्ट करायचा आहे, कळलं?
आपण दोघं मार्केटिंग सांभाळून घेऊ.
चालेल.
मी डिस्पॅच सांभाळतो. राहिला प्रश्न भाऊचा, भाऊ अकाउंट सांभाळतील, त्यात तर एकदम तरबेज आहेत.
चलो चला.
चला.
अरे मित्रांनो, काय करताय ते गावाकडे निवडणुका आल्या निवडणुका आल्या ग्रामपंचायतच्या.
प्रत्येक गावात, प्रत्येक शहरात कुठे चौक, कुठे नाका, तर कुठे कट्टा असतो. कट्ट्यावर बसणारा प्रत्येक जण आपला शुभचिंतक नसतो. कोणी आपल्याला चांगली शिकवण देतो तर कोणी आयुष्याचा धडा शिकवून जातो. मित्र हा मार्ग दाखवणारा असावा, वाट लावणारा नसावा. मित्र हे आपण मनाने बनवतो आणि मनापासूनच बनवतो. म्हणून मित्र जपा, आपला रोज उठण्या बसण्याचा कट्टाही जपा, पण त्याआधी स्वतःच्या आयुष्याचा विचार करा, कारण एकदा वेळ निघून गेली की पुन्हा कधीच परत येत नाही. आणि हाच आहे खरा सुवर्णकाळ आणि हीच आहे ती योग्य वेळ.